नमस्कार, मी सागर चव्हाण. आपण पाहतात लोकशाही भारत. लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. तर मंडळी, महाराष्ट्र पोलिसांचा निकाल नुकताच लागलेला आहे. त्यामध्ये ठाणे पोलीसमध्ये निवड झालेले ज्ञानेश्वर अवघडे आपल्याशी आपल्या लोकशाही भारतशी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर अ, ज्ञानेश्वर, आपलं लोकशाही भारतमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आपलं संपूर्ण नाव काय?
ज्ञानेश्वर लक्ष्मण अवघडे, राहणार सस्तेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ठाणे पोलीसमध्ये आपली निवड झालेली आहे. आपलं अ, प्राथमिक शिक्षण काय?
प्राथमिक शिक्षण माझं इथे चौथीपर्यंत झालं, जिल्हा परिषद शाळा दातेवस्ती. नंतर पाचवी ते दहावीपर्यंत मी फलटण हायस्कूल फलटणला होतो. नंतर अकरावी बारावीचं मधुजी कॉलेजला बी कॉममधून केलं आणि आता बी एमधून ग्रॅज्युएशन केलं पण पुन्हा.
आम्हाला आम्हाला माहितीनुसार आपण होमगार्डमध्ये होता. गेली सात वर्षे तुम्ही होमगार्डमध्ये अ, सेवा बजावलेली आहे.
हो.
होमगार्ड ते आता ठाणे पोलीस पर्- पर्यंतचा प्रवास काय सांगाल?
होमगार्डमध्ये मी दोन हजार सतराला जॉईन झालो. एक वर्ष आम्हाला घरीच थांबवलं होतं. मग परत अठराला आमचं ट्रेनिंग झालं पूर्ण मुंबई येथे. नंतर ना मग कोविडमध्ये दोन वर्ष गेले, कारण भरतीच निघली नव्हती पुन्हा. नंतर मग मागच्या दोन हजार एकवीसला मी ट्राय केला सातारला, पण तिथे एक मार्काने राहिलो, एकच जागा होती तिथं पोलीसची. आणि नंतर मग यावेळेस ठाणे शहरला दोन जागा होत्या, तिथे माझं झालं काम. दुसरा नंबर मला भेटला दोन जागेत.
आपण होमगार्डमध्ये काम केलेलं आहे. होमगार्डमध्ये कशा स्वरूपाचं काम असतं?
होमगार्डमध्ये म्हणजे कसं असतं, आपल्या आपण ज्यावेळी ड्युटीवर जाईल त्या दिवशी फक्त आपल्याला भत्ता मिळतो. आम्हाला आता सातशे रुपये दिवसाला भेटायचा भत्ता, पण कसं ते ज्यावेळेस बंदोबस्त असेल ना तेव्हाच ते काम पैसे भेटायचे. मग ते आपलं घरचं म्हणजे हे होत नव्हतं. मग माझ्या मनात सारखं यायचं की आपल्याला पोलीस झालं पाहिजे, नाही का. म्हणजे होमगार्डच्या आरक्षणाचा फायदा होतो ना, पाच टक्के रिझर्वेशन असतं. मग मला पहिल्यापासून वाटायचं की आपलं हे काय ह्याच्यात होमगार्डमध्ये आपलं आयुष्य काही निघणार नाही. तर मग माझ्या मनात सारखं यायचं की आपण पोलीस व्हायला पाहिजे आणि रिझर्वेशन असल्यामुळे मला फायदा झाला होमगार्डचा.
होमगार्डमध्ये आपला खर्च भागायचा नाही. होमगार्डमध्ये अ, वर्षाला किती दिवस भर भरायचे कामाचे?
आता कसं होतं, कोविडच्या आधी तर जास्त दिवसच भरत नव्हते, पण ज्यावेळेस कोविडनंतर आम्हाला मग वर्षातून सहा महिने आम्हाला कंटिन्यू द्यायचे, म्हणजे एकशे ऐंशी दिवस भरायचे. मग त्यामध्ये आपलं किरकोळ का असं भागायचं घरचं वगैरे.
तुम्हाला कधीपासून अ, पोलीसमध्ये भरती व्हावं असं वाटलं होतं आणि का भरती व्हावं असं वाटलं?
आता आता फर्स्ट टाईम मी दोन हजार चौदापासून म्हणजे ट्राय करतोय, गेले दहा वर्ष झालं. दोन हजार चौदाला मी न म्हणजे नुकतंच गेलो, पण त्यावेळी एवढं काही समजत नव्हतं भरतीचं. म्हणजे ग्राउंड चांगलं होतं स्पोर्टला असल्यामुळं, पण लेखीला मी म्हणजे काम कमी मार्क भेटायचे. नंतर मग पुन्हा दोन हजार सोळाला ट्राय केला, त्यावेळेस मी मुंबईला दोन मार्कांनी राहिलो. नंतर परत कोविड आला, मग कोविड नंतर काय भरतीच निघाली नाही. त्यामध्ये आधी दोन हजार सतराची निघाली होती, पण त्यावेळेस एवढी तयारी नव्हती, फॉर्मच भरला नव्हता. मग कोविडनंतर पुन्हा पण मुंबईलाच वेटिंगला राहिलो. त्यावेळेस पहिल्यांदा लेखी होती आणि नंतर ग्राउंड होतं, पण मी लेखीलाच क्वालिफाय झालो नाही. मग पुन्हा मागच्या वर्षी सातारला भरला फॉर्म, पण सातारला काय झालं नाही. मग आत्ता हे इकडे झालं काम. म्हणजे एकंदरीत दहा वर्षाचा माझा प्रवास होता. आता दोन हजार चोवीसला माझं झालं काम.
म्हणजे अ, दहा वर्षामध्ये आपण किती वेळा भरती केलेली आहे?
दहा वर्षामध्ये दोन हजार चौदाची एक, पंधरा, सोळा, सतरा आणि एकवीसची ते आणि मागची तेवीसची, आणि म्हणजे सात वर्ष झालं, सात भरती केल्या.
सात भरती केल्या.
हो, दहापैकी यश मिळालं.
सात भरतीनंतर आपल्याला हे यश मिळालेलं आहे.
हो.
या ठिकाणी अ, ज्ञानेश्वर अवघडे यांच्या पत्नी आहेत. काय सांगाल, तुमचे पती आज मा- ठाणे पोलीस झालेले आहेत.
खूप आनंद झाला आहे. ज्या खूप दिवसापासून त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे.
अ, आपलं नाव?
अश्विनी ज्ञानेश्वर अवघडे.
खरं तर ते होमगार्ड होते आणि होमगार्ड असताना आपण अ, विवाह केला आणि आता ते ठाणे पोलीस आहेत. तुमच्या घरच्यांना कसं वाटतंय, माहेरच्यांना?
खूप आनंद झाला आहे त्यांना पण, कारण का ते इतक्या दिवसापासून ते पण बघत आहेत की पूर्ण परिस्थितीपासून कसं त्यांनी म्हणजे शिक्षण हे करून नंतरनं त्यांनी होमगार्डमध्ये येऊन नंतरनं परत इथून पुढे लग्नानंतरनं पण त्यांनी भरती केली. त्यांना खूप अभिमान वाटतोय त्यांचा आता.
आता सर्वांना तुमच्या माहेरच्यांना पण अभिमान वाटतोय.
अभिमान वाटतो.
या ठिकाणी ज्ञानेश्वर अवघडे यांच्या आई आहेत. आई, लोकशाही भारतमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
माझं नाव कुसुम लक्ष्मण अवघडे.
आपला मुलगा ठाणे पोलीस झालेला आहे, काय सांगाल?
हा आनंद आहे की त्यांनी लई केलेला आहे ना भरतीसाठी. त्याचा इच्छा होती की मी भरती करणारच, म्हणून त्यांनी स्वतःच्या हिमतीवर भरती केली. मग त्यांनी विचार केला माझं कसं होईल कसं होईल, पण त्यांनी करून दावलं. त्याचाच आम्हाला अभिमान आहे दोघांना सुद्धा.
तुम्हाला अ, किती मुलं आणि किती मुली?
एक मुलगा आणि दोन मुले आहेत.
त्या मुलींना काय वाटलं ज्यावेळेस भरती तुमचा मुलगा झाला तेव्हा? मुलींचं म्हणणं काय झालं?
लय आनंद. मुलींचं म्हणणं होतं त्यांनी स्वतःचं खरं केलं. त्यांना सुद्धा बरं वाटलं, मेहुण्यांना बरं वाटलं की मेहुण्याने आमच्या दहा वर्ष केलं, पण त्यांनी खरंच करून दावलं. सगळ्यांनाच अभिमान झालाय.
मुली फोनवर काय म्हणाल्या?
पोरी फोनवर बोलले की अरे तू लय भारी केलंस, आमच्या मनाजोगं झालं, आम्ही आम्ही आतुरतेनं वाट बघत होतो ह्या दिवसाची, पण तू खरं करून दावलंस.
खरं तर अनुसूचित जातीतील मातंग समाजातील ज्ञानेश्वर अवघडे आहेत. जे मातंग समाजामध्ये सरकारी नोकरीचे प्रमाण असेल ते अतिशय अल्प प्रमाण आहे आणि यामध्ये जो मातंग समाज आहे तो अंधश्रद्धेला बरबटलेला समाज आहे. तो थोड्या प्रमाणात आता शिक्षणाच्या मार्गावर आहे, म्हणजे शिक्षण घेत आहे, मात्र पुरेपूर शिक्षण तो मा- समाजातील जे तरुण आहेत ते घेत नाहीत, अर्धवट शिक्षण घेत असतात. त्यामध्ये आता ज्ञानेश्वर अवघडे यांनी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे आणि ठाणे पोलीस झालेले आहेत. अ, काय सांगाल समाजाला, अ, तुम्ही मातंग समाजाला काय संदेश दिला? मातंग समाजामध्ये जे तरुण आहेत त्या तरुणांसाठी, अनुसूचित जातीतील तरुणांसाठी, त्याचबरोबर जे होमगार्डमध्ये आहेत तरुण मुलं उमेदवार, ते अ, पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल?
बरं. कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत आपल्याला यश भेटत नाही ना तोपर्यंत प्रयत्न नाही सोडले पाहिजे. आता माझं वय वर्ष एकतीस चालू आहे.
तर मला समाजासाठी लोकांना एकच सांगणं आहे की मुलांसाठी की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला यश भेटत नाही तोपर्यंत तुम्ही आपलं ट्राय करणं सोडायचं नाही. कधी ना कधी शंभर टक्के प्रयत्न केले ना आपल्याला यश शंभर टक्के भेटतं. आणि माझ्या समाजातील लोकांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही जे करताय आणि जर एक दोन मार्कांना राहत असेल तर असं समजून देऊ नका की आपलं काम होणार नाही किंवा वाईट वाटून देऊ नका आणि प्रयत्न सोडू नका. जोपर्यंत आपण सक्सेस होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करायचे, शंभर टक्के यश भेटतं, फक्त शंभर टक्के एफर्ट्स द्या.
आपण होमगार्डपासून भरती झाल्यापासून आज ठाणे पोलीस झालेला आहे, जवळजवळ सात वर्ष झाले. त्याच्या आधी पण आपण पोलीस भरतीचा अभ्यास करत होता, कशा प्रकारे अभ्यास करत होता?
हो. अभ्यास म्हणजे कसं मला त्याआधी मी म्हणजे एवढं नॉलेज नव्हतं, म्हणजे कसं माझं ग्राउंड चांगलं होतं पण अभ्यासाचे क्लास वगैरे नव्हते. मग कसं नॉर्मलीच मी वाचन करायचो, म्हणजे पोलीस भरतीला काय अभ्यास लागतो म्हणजे करावा लागतो हे समजत नव्हतं आणि सांगणारं पण कोण नव्हतं. मग मग पहिल्यांदा अकॅडमी जॉईन केली सासवड येथे. मग तिथं मला समजलं बाबा अभ्यास कसा लागतो, कोणती पुस्तकं वाचायची वगैरे. मग हळूहळू समजत गेलं. पण ग्राउंड चांगलं असल्यामुळे मला एक वाटायचं की मी कधी ना कधी पोलीस होणार आहे. फक्त माझा अभ्यास कमी होता. मग आता गेले दोन वर्ष मी कंटिन्यू क्लास फलटणला सरक सरांचा जॉईन केला. मग त्यांच्या थ्रू मला मग चांगलं त्यांना म्हणजे नॉलेज दिलं, कोणती पुस्तकं वाचायची वगैरे ते सगळ्या गोष्टी समजल्या. मग तिथून माझा लेखीला स्कोअर वाढत गेला आणि आता फायनल मग झालं काम.
आपण अ, कोणत्या लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा ग्रंथालयाचा?
आम्ही फलटणला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे या वाचनालयात होतो आणि सरक सरांचे क्लास जॉईन केले होते.
आ- आम्ही सोशल मीडियावर पाहिलं की आपलं अभिनंदन मोठ्या प्रमाणात केलं, गुलालाचं जे छोटं पोत असतं ते आपल्या अंगावरती उधळलं, हार पुष्पगुच्छ हार त्याच्या आपलं स्वागत केलेलं, काय सांगाल?
<laughs> तसं तर त्यांची पण इच्छा होती, म्हणजे आमच्या सासरवाडीत झालं तो कार्यक्रम गुलालाचा इथे, त्यांची खूप इच्छा होती.
कुठे सासरवडीत कुठे?
फलटण मंगळवार पेठ. तर तिथे मग त्यांची इच्छा होती की झालं ना म्हणजे अभिमान होता त्यांना, म्हणून त्यांनी मला मेहुण्यांनी वगैरे बोलावून मग तिथं रात्री स गुलालाने हे केला, हा सत्कार वगैरे केला माझा.
गुलाला. आपले तरुण जे आहेत तुमच्याबरोबर जे साथीदार आहेत त्यांनी सुद्धा आपलं अभिनंदन केलेलं आहे.
हो.
आम्ही पाहिलं तुमच्या व्हॉट्सअप स्टेटस असतील किंवा सोशल मीडियावरती त्यांनी सुद्धा म्हणजे फलटण शहर पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये पण आपला अ, सत्कार झाला, काय सांगाल त्याबद्दल?
हो. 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 तसं तर हो सत्कार केला.
शिंदे साहेब आहेत, हे शिंदे साहेब त्यांनी आपल्या
हो, त्यांनी पण बोलावून घेतलं ना, त्यांना सगळ्यांना सर्वांनाच चांगलं वाटलं का तर मी शेवटपर्यंत प्रयत्न सोडले नाहीत त्या गोष्टीचं. आणि कसं लग्न होऊन दोन मुली होऊन पण त्यांनी म्हणजे मी प्रयत्न सोडले नाहीत त्या गोष्टीचं त्यांना खूप अभिमान वाटतोय. आणि वय पण म्हणजे एजबार होत आलं होतं ना, आता शेवटचीच भरती होती ही, मग एवढ्या व वर्षी पण ट्राय करत राहिला, सक्सेस भेटलं, त्यामुळे सर्वांनाच खूप आनंद झाला. आणि सगळे माझे मित्र पोलीस स्टाफ ग्रामीण शहरचा आणि माझे रिलेटिव्ह जेवढे पाहुणे वगैरे आहेत ना, त्या सर्वांना खूप आनंद झाला आहे. आणि सर्वजण म्हणजे आत्तापर्यंत कंटिन्यू मला पाच पाच मिनिटाला फोन येत होते. हां, मी आता मोबाईल सॉरी स्विच ऑफ करून ठेवला आहे, म्हणलं फोन वगैरे येणार मध्ये. कंटिन्यू मुलांचे फोन आहेत, अभिनंदन आणि खूप छान वाटते म्हणले, तुझं लग्न होऊन आणि मुली होऊन पण तू म्हणजे तयारी केली आणि शेवटी जिंकलास, त्यामुळे त्यांना पण खूप अभिमान आहे.
फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये आपण सात वर्षे होमगार्डची सेवा बजावलेली आहे. काय सांगाल फलटण शहर पोलीस स्टेशनबद्दल?
फलटण शहर पोलीस स्टेशन एकदम भारी आहे. मला तरी असं वाटत होतं की इकडंच व्हावं काम आणि हेच पोलीस स्टेशन घ्यावं, पण कसं आता <laughs> आता म्हणजे जागा नव्हती ना यावेळेस इकडे, म्हणून मग मी तिकडे ट्राय केला. मग थोडे दिवस मी तिकडे काढून माझा इकडे यायचा प्रयत्न आहे. आणि पोलीस स्टेशन खूप छान आहे, तिथले सगळे लोक पण छान आहेत, स्टाफ पण चांगला आहे आणि मस्त आहे एकदम.
तर मंडळी, हे होते ज्ञानेश्वर अ, अवघडे, जे ठाणे प- पोलीसमध्ये भरती झालेले आहेत. त्यांनी सात वर्ष होमगार्डमध्ये सेवा बजावलेली आहे आणि ते अनुसूचित जातीतील मातंग समाजातील आहेत. जे जो समाज अ, मागासवर्गीय समाज आहे, अ, शिक्षणाचं प्रमाण त्या समाजामध्ये कमी आहे आणि त्या वर्गातील म्हणजे त्या जातीतील एक मुलगा आज ठाणे पोलीस झालेला आहे. इथपर्यंत जो प्रवास असतो तो पण सुद्धा अतिशय खडतर असतो. एक ठाणे पोलीस होणं पण अतिशय एक अभिमानाची समाजासाठी बाब आहे, त्याचबरोबर मित्रमंडळींसाठी आहे, साथीदारांसाठी आहे आणि संपूर्ण समाजामधून पण त्यांचं अभिनंदन होत आहे. आपण आज त्यांच्याशी बातचीत केली. आपल्याला त्यांच्या संघर्षाबद्दल, त्यांच्या ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा. याच ठिकाणी आपण थांबूया. लोकशाही भारत, मी पत्रकार सागर चव्हाण, फलटण.